सरपंचाने यापूर्वी सूचना दिलेली होती, फिलिंग the hold, डावाच्या पकडीतून बाहेर गेल्याबद्दल पुन्हा एक
7-0, 6-0.
4 आणि आता पुन्हा एकदा स्टेप आउट, 5 गुणांची भक्कम आघाडी.
नगरसेवक कुमार भाऊ वाकळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
लाल कॉस्ट्युम धारण केलेला शिवराज राक्षे.
त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपतदादा बारसकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं
निष्क्रियतेचा इशारा.
86 किलो वजन गट तृतीय क्रमांक कुस्ती लागेल.
आहे. संग्रामभाई जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. आणि या मधल्या लॉबीमधले जेवढे असतील त्यांनी स्टेजवर इकडे या, स्टेजवर या.
वारंवार कुस्ती पाहता. सर जरा माईक कंट्रोल करा सर प्लीज.
मोहन मुंजाळ इकडे इकडे या, हे घ्या ना सगळे, इकडे घ्या, स्टेजवर घ्या इकडे सगळं, मध्ये नका थांबून देऊ कोणाला.
कुस्ती चालू चांगली आहे. व्यासपीठावरचा माईक थोडा कंट्रोल करा.
ती गर्दी कमी करा बाउन्सर, कुणाला वर थांबून देऊ नका. आता
आखाडा क्रमांक 1 वर 86 किलो तृतीय क्रमांकाची कुस्ती होईल. विशाल मस्के संभाजीनगर लाल पट्टी, सुनील जाधव सोलापूर शहर निळी पट्टी.
ऐका, माईकवर कंट्रोल करा.
यानंतर तयार राहा. 86 किलो तृतीय क्रमांक, त्यानंतर 86 kilo final.
Step out एक, Filling the hold question एक, त्याला थांबून सांगा. 2 ताकीद दिल्यात पहिल्यांदा आपल्याला. सरपंच सूचना करतायत, तिसऱ्या ताकीद झाली तर आपण कुस्तीत पराभूत व्हाल, प्रतिस्पर्धी कुस्ती करायला विजय घोषित केला जाईल. कुस्ती करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रमसिंह भोसले विजय.
दादा खाली बसून घ्या, दादा बांधोळे
तांत्रिक गुणाधिक्यावर शिवराज राक्षे नांदेड विजय सलामी.
खाली बसून घ्या सगळे.
वा.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं मैदानात उतरलेल्या शिवराज राक्षेची तांत्रिक गुणाधिक्यावर 10 गुणांच्या फरकानं विजय सलामी.
चालू कुस्तीमध्ये
धन्यवाद.
अतुल डावरे कोल्हापूर लालपट्टीमध्ये या.
यानंतर 57 किलो लाख मोलाचं ब्रॉन्झ पदकासाठी लढत.
अनिकेत ठोंबरे मुंबई उपनगर निळ्या या.
आणि मॅट क्रमांक 1 वरती चालू असलेली 86 किलो वजन गटाची
अविराज माने सोलापूर रेड काशोम, तुषार जाधव यवतमाळ ब्लू काशोम, 57 किलो ब्रॉन्झ पदक.
कोण बनेगा चॅम्पियन? समोर आपल्या आंखों देखा हाल कुस्ती चालू आहे. 7 गुणाची आघाडी घेऊन मुंतजीर सरनोबत आगेकूच करतोय. आव्हान म्हणून समोर महेश फुलमाळी अहिल्यानगरच्या पैलवान समोर.